शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी निघून येत आहे की आणि सर्वात आनंदाची बातमी निघून येत आहे की शेतकऱ्यांना पंतप्रधान kisan samman nidhi योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रतिमाह 1000 रुपये भेटत होते आणि वर्षाकाठी त्यांना 12,000 रुपये भेटत होते. या योजनेमध्ये खूप मोठे बदल करण्यात आले आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यामधून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि हो शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी निघून येत आहे की राज्यातील शेतकऱ्यांना पंतप्रधान kisan samman nidhi योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता वर्षाला 15,000 रुपये देण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी पुण्यात केली. शेतकरी सन्मान दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या कल्याणावर भर देत असून अडचणीच्या काळात बळीराजाला आर्थिक मदत म्हणून त्यांनी PM kisan samman nidhi योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. तर या योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. दोन्ही मिळून आता शेतकऱ्यांना 15,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, असे त्यांनी सांगितले. शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती आणि आधुनिक विज्ञानाची सांगड घालणे आवश्यक आहे. तसेच रासायनाचा वापर टाळून विषमुक्त नैसर्गिक शेतीचा अवलंब केला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर आगामी 3 वर्षात 25 लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्यासाठी राज्य सरकारकडून नैसर्गिक शेती मोहीम राबविण्यात येत आहे. छोट्या शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण पडावे यासाठी शेती अवजाराची बँक, शाश्वत सिंचनासाठी मागेल त्याला शेततळे आदी योजना उपक्रम राबविण्यात येत आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. अशी संपूर्ण माहिती देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली आहे. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी 15,000 रुपये भेटणार आहे. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.